नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ 5000 ई बसेस घेणार होतं, पण अचानक 1287 बसेसचा टेंडर का रद्द करण्यात आला? परिवहन मंत्री आणि ST अध्यक्ष यांच्यात नेमकं काय घडलं? ST महामंडळाच्या इतिहासात प्रथमच इतक्या बसेस खरेदी केल्या जाणार होत्या, पण आता हा प्रकल्प अडखळलेला दिसतोय. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने म्हणजेच MSRTC ने एक महत्वाकांक्षी योजना आखली होती. ती योजना म्हणजे 5150 ई बसेस खरेदी करण्याची. यासाठी ईवे ट्रान्स या खाजगी कंपनीसोबत करार करण्यात आला होता. ठरलं होतं की दर महिन्याला किमान 215 बसेस महामंडळाला मिळतील. मात्र मार्च 2024 ते मार्च 2025 या दरम्यान फक्त 220 बसेस मिळाल्या, म्हणजेच कराराचं गंभीर उल्लंघन झालं. या पार्श्वभूमीवर ST अध्यक्ष संजय सेठी यांनी पुरवठा वेळेवर करा, नाहीतर कारवाई होईल असं स्पष्टपणे पत्र पाठवलं. तर दुसरीकडे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी थेट पुढच्या 1287 ई-बस खरेदीचा टेंडरच रद्द केला. म्हणजेच एकीकडे ST अध्यक्ष कंपनीला वेळ देत आहे, तर दुसरीकडे मंत्री कारवाई करताय. ही सगळी स्थिती पाहून ST कर्मचाऱ्याचं प्रतिनिधित्व युनियनने सरकारवर सवाल उपस्थित केले आहे. श्रीरंग बरगे यांनी असा आरोप केला आहे की कंपनीच्या चुकांवर ST अध्यक्ष कारवाई करत असताना सरकारचं वेगळं धोरण कशासाठी? या वादामुळे STचं ग्रीन ट्रान्सपोर्टचं स्वप्न मागे पडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या निर्णयाचा परिणाम थेट प्रवाशांवर आणि STच्या आर्थिक स्थितीवर होणार आहे. तर मित्रांनो, या प्रकरणात तुमचे मत काय आहे? तुम्हाला ST अध्यक्षांची भूमिका योग्य वाटते का मंत्र्यांचा निर्णय? ते कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओ शेअर व लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.